पाण्यात धुवून घेतले, आता धुवून घेतले. आता आपल्याला करायची आता भाजी ह्याची. धुवून घेतले, दोन पाण्याने चिकन धुवून घेतले म्या. हो का, आता ही चिकन, ही टमाटर आणि हो का ही कोथिंबर आणि हो का ही पानफुल मसाला आणि लाल तिखट आणि लवंग मिरे, ही खडा मसाला, खोबर आणि हे चिकन मसाला. हो का, मी लसूण, अद्रक आणि कोथिंबीर वाटून घेतले. आता ह्याला आपण असं लावायचं आणि लावून खालीवरी करून फुलणी टाकायचं आहे. आणि ही जी आहे का नाही, ही चरबी लय दिले, चरबी दिले. मी का करणार, तेलात टाकणार चरबी चरबी आणि <laughs> तेलात टाकून का नाही ह्याच्यातच सोडणार आहे ही कलिजी आणि फेटा. मी तेल थोडं टाकते हा, मला चरबीचं तेल काढायचे आहे. उगं थोडं लसूण गरम होण्यापुरतं मी टाकणार आहे. थोडा मी टाकून घेतलं ते का नाही. आता ह्याचं किती तेल सुटले काय काय, पिवळं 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 जरा तेल सुटलं हे खायचं. आता ह्या तेलात मी का करणार हे कलिजा आणि फेटा सोडणार आता. कलिजा आणि फेटा आता ही काढून घेणार आहोत. म्हणजे न ही कडू लागते जरा जास्त करपत हे का. ही चरबी आहे बरं का. हे किती तेल सुटले बघा ह्याचं हो का. त्याच्यामध्येच मी टाकणार आहे ते आता तेला चरबीच्या. मी घरचा तेलाचा वापर केला बघा हो का. मी त्या तेलातच टाकले बघा चरबीच्या हो का. तुम्ही बघितला की मी तेल किती घातलं ते, थोडंच तेल घातलं ते मी. मसाला आहे बरं का हे हो का. ही शाजिरी मसाला आणि खडा मसाला, दालचिनी. ह्याच्यात तेलच लई पडलं की ग माय. खोबरं ते तवा तापलाय आणि तेल बी तापले, म्हणून जाळ घातले नाही बरं का खाली म्या. तेल बी तापले आणि तवा बी तापलेला आहे हो का. असं थोडं लाल लाल भाजायचं खोबरं, जास्त काळं होऊ द्यायचं नाही. मी चरबीचं तेलच वापरले बघा, घरचं अजिबात तेल वापरलं नाही बघा म्या. सगळं तेल चरबीचं आहे बघा ह्या. हो का, टमाट्याची गिरवी आहे, मी असं वाटले त्या खरबुज्यात वाटले म्या.
हो का, मी सगळा मसाला का नाही आता एकत्र करून वाटून घेतलेला आहे. सगळं एकत्र करून वाटून घेतलं तर सगळा एकदा टाकते मी मसाला. हो का, लाल मिरची टाकलेली मी. हो का, लाल मिरची. हो का, ओतूया आपण आता.
हा.
कलेजा आणि फेट्याची भाजी एकदम गावरान पद्धतीनं साधी सुपी हो का केली बघा. भाजी झाली हो का शिजून. आता जेवढं लागतं तेवढं मी पाणी घेते सोडून आता बरं का थोडं. बस झालं, बस झालं, झाली भाजी आता. बरं का, जेवायची आपल्याला भाजी झाली. एवढंच राहू दे. घ्या बरं.
भाकर मी घेतो. छान झालंय.
या जेवा, सगळेजण जेवायला या.